नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं kokani_umya माझ्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे दिवाळी पाडवा, दिवाळी पाडवा. तर मी माझ्याकडून तुम्हा सर्वांना, माझ्या सर्व युट्यूब फॅमिलीला, तुम्हाला व तुमच्या संपूर्ण कुटुंबाला माझ्याकडून दिवाळीच्या व पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष परत तसेच दिवाळी ही तुमची आनंदाची, उत्साहाची आणि भरभराटी जाऊ दे, सुख समृद्धीची जाऊ दे, हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की दिवाळी आली आणि दिवाळीला कसं आपण पहिला लहान असताना किल्ले बनवायचो, त्याच हिशोबाने ना आमच्या एरियामध्ये लहान पोरं किल्ला बनवत होते. ते असाच आपला म्हणजे पहिला आपण कसे करायचो, आपले दगड रचायचो कशी, त्याच्यावर माती टाकायचो आणि असा डोंगरासारखा भाग करायचो आणि त्याला फक्त आपण किल्ल्याचं नंतरला नाव द्यायचो. तर पोरं त्याच पद्धतीत करत होती आणि आम्ही एरियातली थोडी मोठी पोरं मग त्यांच्यासोबत जमलो, बघितलं तर पोरांमध्ये उत्साह आम्हाला दिसला किल्ले बनवण्याचा. तर त्यामुळे आम्ही त्यांच्या सोबतीला लागून त्यांना गायडन्स करून त्यांच्या मदतीने आम्ही जरा व्यवस्थितपणे किल्ला बनवलाय. कुठला किल्ला बनवलाय काय आहे तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलेच असतील, तरी मी तुम्हाला आता परत दाखवतो कुठला किल्ला बनवलाय आणि कसं काय बनवलाय आम्ही ते. परंतु त्याआधी मित्रांनो, हा किल्ला आम्ही कसा बनवला, कशा पद्धतीत बनवला, काय काय त्यासाठी आम्ही केलं, किती दिवस आम्हाला लागले, हे सर्व तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघून घ्या. त्यानंतर शेवटला मी तुम्हाला हा किल्ला काय आहे आणि काय काय त्या किल्ल्यावर बघण्यासारखं आहे, काय काय महत्त्वाचे ठिकाण आहेत आणि त्या किल्ल्याचा काय इतिहास आहे हा तुम्हाला मी शेवटला सांगेन. पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ए कुठे चाललोय, कुठे चाललोय आपण आता,
माती आणायला, माती आणायला, माती.
कशाला?
किल्ला, कोंढाणा किल्ला बनवत आहे गाईस.
तर आता आम्ही किल्ल्यासाठी माती आणायला चाललोय. ए चल येतोय एव्हरेस्ट वर्ल्डला माती आणायला चाललोय रिक्षानी. आम्ही आता थोडी माती आणि दगड एक ट्रिप घेऊन चाललोय. जय. तर पोरं आता रिक्षातनं माती आणि दगड उतरवत आहेत, बारकी बारकी सर्व पोरं, आणि मजा सुद्धा करतायत. गुगलवरून आम्ही किल्ल्याचा नकाशा काढून घेतला आणि त्या नकाशाच्या आधारे कसा स्ट्रक्चर आहे त्या हिशोबाने आम्ही लेआउट आखायला घेतलेलं जमिनीवरती. नंतर मग आम्ही नकाशानुसार नकाशा बघून जसं किल्ल्याचा आकार आहे त्या हिशोबाने आम्ही पिठाने ते आखून घेतलं.
तेजतम अंस पर खंडजीवी कंस पर दोमलिच्छ बंस पर शेर शिवराज है शेर शिवराज है. जय भवानी जय भवानी जय
नंतरला सर्व माती कालवून एकदम ती पातळ करून जे आम्ही स्ट्रक्चर उभं केलं होतं दगडांनी, त्या हिशोबाने त्या सगळ्यावरती आम्ही ती माती थापून घेतली, जेणेकरून दगडं दिसणार नाही आणि दगडं झाकली जातील या हिशोबाने.
श्री शंभो शिवजातस्य रुद्राद्यौरीवराजते यदङ्कस्ये विनोलेखा वर्तते कस्य लोपरे. होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला.
संपूर्ण गडावर म्हणजे संपूर्ण किल्ल्यावरती आम्ही माती पूर्ण व्यवस्थितपणे लावून चिकटवून घेतली माती.
दर्यान भामधून सप्त सागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. खर तरी हळवा शिवबासमान भासतो, माय भूमी ध्यास श्वास भगव्यासी मानितो. धैर्यशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी अतुल्य शोभतो.
तर आता चाललोय आम्ही लाल माती आणायला.
दक्षराज महाबली शौर्यवंत श्वेत
किल्ल्याची तटबंदी आम्हाला करायची आहे, त्यामुळे आम्हाला चांगली माती लागणार आहे, ती आणायला जातोय. हे दिसतात का रे सगळे?
बुद्धिवंत शोभना.
आता आम्ही चाललोय माजिवड्याला. एकाने लाल माती आम्हाला सांगितली आहे आहे म्हणून ती जरा बघायला जातोय, भेटते का. ती घेतली की मग आम्ही आज तटबंदीचं काम करायला घेणार. काल जरा पावसामुळे आमचं काम रखडलेलं होतं, आता पुढचं काम चालू करूया. अरे बघा ही माती आता इथे आम्ही खणतोय, खणून त्या काठीने खणून आता भरतायत सर्व पोरं. आणि इथे या साईडला जे लाईट दिसते तिथे योगेश मालूभोईर दादा आहेत, त्यांचं ऑफिस आहे. त्यांनी हा उपक्रम राबवला आहे, किल्ला तुमचा माती आमची. त्यांनी ही माती आणून टाकली आहे. बऱ्याच जणांनी घेऊन गेले, पुरा डंपर होता. आता किती होतं माहीत नाही मला, पण बरीच माती आहे इथे. पावसामुळे थोडी दबली आहे ती, आता आम्ही थोडीशी, आम्हाला कळलंय म्हणून आम्ही थोडीशी घेऊन जातोय आता.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी. हे नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. हे नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटात जोर लावून. दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा ते तेज दाऊर. तू आभाळ आभाळ वादळ तुझा तू राजा, आसमानीच बळ दावजी.
तू आभाळ आभाळ वादळ तुझा तू राजा आसमानीच बळ दावजी.
तर आता रात्रीच्या जवळजवळ पावणे तीन व्हायला आलेले आहेत आणि आम्ही पाच सात जण पोरं बाकी आहे इथे. आता आम्ही आजच्या आज ही पूर्ण तटबंदी जी होती त्या पुऱ्या तटबंदीचं काम आम्ही करून घेतलंय, कारण कालचा दिवस आमचा पूर्णपणे फुकट गेलेला पावसामुळे. तर आज तटबंदी केली आहे आणि उद्या जे काय आतमधलं पायऱ्या म्हणा किंवा दरवाजे म्हणा, जे काय फिनिशिंग असणार आहे ती आम्ही उद्या करणार आहे. आणि कलर वगैरे पण बाकी आहे बरं. हे आता इथं इथं चालू आहे फिनिशिंग.
यात या छोट्या मुलांनी खूप काही सहकार्य केलेलं आहे.
तर काल केलेल्या तटबंदीला उन्हामुळे तडे गेले, बऱ्याच भेगा पडल्या, त्यामुळे परत माती पातळ अशी कोलवून कालचवून आणि परत त्या तटबंदीला म्हणजे ज्या तडा गेला होता त्या तडा भरून घेतल्या आणि लाल मातीने पूर्ण गडावर लाल माती लिपून घेतली. आणि आदित्यनी इथे जे काय बुरुज वगैरे होते ते बांधायचं काम चालू केलं होतं. तोपर्यंत तटबंदी सुकल्यानंतरला रात्री आम्ही व्हाईट सिमेंट पाण्यात पूर्णपणे कालवून पातळ करून ते संपूर्ण तटबंदीला मारून घेतलं, जेणेकरून परत पुढे उन्हामुळे किंवा काही कारणामुळे तटबंदीला तडा जाऊ नये यासाठी व्हाईट सिमेंट पूर्ण तटबंदीला मारून घेतलं. तर गडावरती आपल्याला ज्या काही छोट्या छोट्या वास्तू, घरं, मंदिरं वगैरे दाखवायची होती ते सर्व बनवण्याचं काम सुशांतदादांनी हातात घेतलं होतं. त्यांनी ते काम संपूर्ण बनवायला घेतलं. तोपर्यंत आमच्या तटबंदी या सुकून एकदम कडक झाल्या होत्या, ज्यांना परत तडे जाणार नाही या हिशोबाने. रात्री मग आम्ही तटबंदीला संपूर्ण कलर मारून घेतला, राखाडी कलर, आणि हाताबरोबर डोंगरावर हिरवळ दिसण्यासाठी रांगोळीसुद्धा मारून घेतली. शेवटी मग रात्री आम्ही तटबंदीला फायनल एक डबल हात मारून कलरचा डार्क तटबंदी आम्ही करून घेतली, डार्क डार्क कलरची. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मग जे काही छोट्या छोट्या वास्तू बनवल्या होत्या त्यासुद्धा आम्ही कलर करून घेतल्या, जसे घरं, देऊळ. त्याचबरोबर आम्ही टॅग बनवून घेतले, म्हणजे स्थान दाखवण्यासाठी, स्थान दिशादर्शक वगैरे.
असा मर्द मराठा तानाजी.
गड आला सुभेदार, पण आमचा सिंह गेला.
सिंह परी झुंज त्यान दिली, वार किती झाले छातीवरी, स्वराज्य रक्षणा.
लाखों का पालनहार उस दिन फूट फूट कर रोया था. कोंढाना को जीत कर तान्या आज भगवे में समाया था.
तर हा आपला सिंहगड किल्ला आहे, न्यू गणेश नगर रहिवासी मंडळ, ढोकाळी, ठाणे. आम्ही या एरियातल्या सर्व मुलांनी, लहान मुलांनी, मोठ्या मुलांनी मिळून हा किल्ला बनवलाय. या आपल्या सिंहगड किल्ल्यावरती ही सर्व महत्वाची ठिकाणे आहेत, ज्यात दारूचे कोठार, टिळक बंगला, कोंढाणेश्वर मंदिर, अमृतेश्वर भैरव मंदिर, कल्याण दरवाजा, उदयभानाचे थडगे, झुंजार बुरुज, द्रोणागिरी उर्फ तानाजी कडा, म्हणजे त्या कड्यावरून तानाजी मालुसरे चढले होते या गडावर ते, अशा राजाराम महाराजांची समाधी, सुभेदार तानाजी मालुसरांची समाधी, हत्ती तलाव वगैरे सर्व या गोष्टी आहेत. हा पूर्ण म्हणजे या किल्ल्याची आपल्या उंची म्हणजे दुर्गाचा प्रकार हा गिरीदुर्ग आहे. जमिनीपासून याची उंची दोन हजार चारशे नव्वद फूट, समुद्र सपाटीपासून चार हजार तीनशे एकवीस फूट उंची आहे आणि जिल्हा पुणे, महाराष्ट्र पडतो. हा संपूर्ण या किल्ल्याचा आपल्या इतिहास आहे. तुम्ही स्टॉप करून वाचून घेऊ शकता, मला मी दाखवतो.
तानाजींचा पराक्रमाचा, स्वातंत्र्य संग्रामाचा घडतो साक्षात्कार, पाहुनी सिंहगड दुर्ग महान. म्हणजे हा गडाचं पूर्वी नाव कोंढाणा होतं, पण ज्यावेळी तानाजी मालुसरांनी अं, त्यांच्या प्राणाचं बाजी लावून हा गड जेव्हा स्वराज्यासाठी जिंकून घेतला मुघलांकडून, त्यावेळी त्यांना वीरमरण आलं त्या ह्याच्या त्या लढाईमध्ये. त्यावेळी शिवाजी महाराजांनी हे उद्गार काढले की गड आला पण माझा सिंह गेला, त्यामुळे या गडाला सिंहगड सिंहगड असे नामकरण करण्यात आले. आता आपण बघूया. हा बघा, हा आम्ही बनवलेला सिंहगड किल्ला आहे. म्हणजे हुबेहूब अशी प्रतिकृती प्रतिकृती किल्ल्याची साकारण्याचा आम्ही प्रामाणिक असा प्रयत्न केलाय. तुम्हाला मी दाखवतो किल्ल्यावरती काय काय आहे ते. आधी चारी बाजूने तुम्हाला दाखवतो किल्ला आपला.
समर्थ मराठा तानाजी, सिंहापर झुंज त्यान दिली, वार किती झाले छातीवरी, ठाणे वाघ पडला धरेवरी, स्वराज्यासाठी अर्पिला प्राण जी जी जी, स्वराज्यासाठी अर्पिला.
बघा, या साईडला आहे ना ही तानाजी कडा आहे. ह्या कडेवरूनच तानाजी मालुसरांनी किल्ल्यामध्ये प्रवेश केला होता. ज्यावेळी किल्ला हा उदयभानाच्या ताब्यात, मुघलांच्या ताब्यात होता, पण उदयभान हे या किल्ल्याचे किल्लेदार होते. त्यावेळी तानाजी मालुसरांनी हा डोंगर, या साईड हा डोंगर चढूनच किल्ल्यामध्ये प्रवेश केला होता. ही द्रोणागिरी कडा होती, पण तिला नंतरला तानाजी कडा असं नाव देण्यात आलं. हा इथे झुंजार बुरुज आहे. आणि हे इथे उदयभानाच्या थडग्याचा उरलेला चौथरा दाखवलाय. म्हणजे ज्यावेळी त्याचं मरण झालं त्यावेळी त्याचं थडगं इथे उभारलं गेलं होतं या साईडला. ही आपल्या किल्ल्यावरती तानाजी मालुसरांचं आम्ही स्मारक उभारलंय, कारण याच किल्ल्यावरती त्यांना वीरमरण प्राप्त झालं, त्यामुळे त्यांचं समाधी ही याच किल्ल्यावरती आहे. त्यानंतरला एक कोंढाणेश्वराचं मंदिर आहे. ह्या गडाला म्हणजे ह्या सिंहगडाला कोंढाण्याला कोंढाणा हा नाव तेव्हा पडलं ज्यावेळी कौंडण्य ऋषी कौंडण्य ऋषी हे जे होते त्यांनी या डोंगरावर तपश्चर्या केली, त्यामुळे या डोंगराला कोंढाणे कोंढाणा हे नाव पडलं होतं. कोंढाणेश्वराचं मंदिर सुद्धा इथे आहे. हे टाक आहेत, तसेच हत्ती तलाव सुद्धा आहे या गडावर. हे प्रत्येक मोस्ट ऑफ गडांवरती हत्ती तलाव केलेले आहेत. हे इथे आपण महाराज दाखवलेले आहेत. हा या साईडला आपण कल्याण दरवाजा दाखवलाय. ही इकडं खंद कडा आहे, ती कडा आहे गडाच्या टोकावरती. आणि हा ह्या गडाला दोन साईडनी दरवाजे आहेत. अं, त्या साईडला दिसतोय तो कल्याण दरवाजा आहे, तसेच ह्या साईडला हा पुणे दरवाजा आहे.
हा पुणे दरवाजावरून वरती आले की इथे बुरुज व तोफ लागते आणि हा इथे कोठार आहे, दारुगोळ्याचं कोठार होतं वरच्या साईडला. त्याच्यानंतर इथे ही राजाराम महाराजांची समाधी आहे. शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र राजाराम महाराज. संभाजी महाराज सोळाशे एकोणनव्वद ला त्यांचं निधन झालं. त्याच्यानंतरला सलग अकरा वर्ष म्हणजे सतराशे पर्यंत राजाराम महाराजांनी संपूर्ण स्वराज्याची बागडोर सांभाळली होती. त्यांनीच औरंगजेबाला अकरा वर्ष वेठीस धरलं होतं आणि त्याला गड किल्ले जिंकू दिले नव्हते. आणि वयाच्या तिसाव्या वर्षी राजाराम महाराजांचं याच गडावर, याच सिंहगडावरती निधन झालं. ती त्यांची समाधी ही इथे आहे. त्याच्यानंतरला हे इकडे अमृतेश्वराचं एक मंदिर आहे. मारुती सुद्धा बरीच मंदिर आहेत. वर वाडी वस्ती आपण दाखवली आहे. हे इथे तलाव आहे, ते तिथे हे या बाजूला तुम्हाला हत्ती तलाव दिसेल. हे इकडे कलावंतिनी बुरुज आहे आणि हा इथे झुंजार बुरुज. म्हणजे त्या इथे जी बघण्यासारखी जी जी ठिकाणं आहेत ती आम्ही बऱ्यापैकी म्हणजे दाखवण्याचा प्रामाणिक असा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून लहान मुलांना जरी गडावर जाता जरी कोणाला नाही आलं तरी ते इथे आपल्या या प्रतिकृतीमध्ये बघू शकतात की गडावरती काय काय महत्वाची ठिकाणे आहेत आणि ती कुठल्या कुठल्या दिशेला आहेत आणि गडावर कोणते देवस्थान, मंदिर किंवा त्या गडाचा इतिहास काय हे समजण्यासाठीच आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये लहान मुलांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आमच्या एरियातल्या सर्व लहान मुलांनी माती आणणं, माती मळणं, किल्ला बनवणं, रॅबिट आणणं. हा इथे बॅनर लावलाय. बॅनरमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही ती वाचून घेऊ शकता पूर्ण माहिती. या गडाचा म्हणजे सिंहगडाचा पूर्वीपासून काय इतिहास आहे ती संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. प्रत्येक गडाखाली वाडी वस्ती असतेच, त्याप्रमाणे आम्ही ही इथे एक छोटीशी वाडी दाखवली, म्हणजे गाव दाखवले गडाखालचं. तर बरीचशी लोक सर्वजण आपला किल्ला बघण्यासाठी आवर्जून येत आहेत आणि मेहनत आमची फळाला आलेली आहे. सर्व मुलांची, ती सर्व जी लहान मुलं दिसत आहेत, सर्व लहान मुलांनी प्रचंड मेहनत घेतली आहे किल्ला बनवण्याला. रात्री जवळजवळ दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आम्ही किल्ला बनवतो, कारण सकाळी सर्वजण कामाधंद्यानिमित्त आपल्या कामाला वगैरे असायचे, पोरांच्या परीक्षा होत्या, त्यात पण आम्ही रात्रीचे नऊ दहा नंतरला ते रात्री एक दीड दोन वाजेपर्यंत आम्ही दोन तीन वाजेपर्यंत आम्ही काम करायचो किल्ल्याचं.
तर मित्रांनो, हा किल्ला आम्ही बनवलाय शिवाजी महाराजांवर असलेलं प्रेम, त्यांचा असलेला आदर आणि त्यांच्या मावळ्यांची असलेली निष्ठा आणि तो रक्तरंजित इतिहास हा सर्वांना कळावा, लहान मुलांना तो कळावा, त्यांना समजावा. तेव्हा गड किल्ले हे गड किल्ले नुसते माती दगडाचे नसून त्यात प्रत्येक मावळ्याचं इमान आहे आणि सर्वांची मेहनत आहे आणि सर्वांचा प्राणाचं बलिदान त्यात गेलं या स्वराज्यासाठी. हे सर्व त्यांना कळावं यासाठीच आम्ही हे गड किल्ले म्हणजे हा गड बांधला होता. आणि हा हा गड यासाठीच निवडला की तानाजी मालुसरेंची जी महाराजांप्रती निष्ठा होती की त्यांच्या मुलाचं लग्न त्यांनी साईडला ठेवून हा किल्ला लढवणं हे त्यांनी पहिला त्यांचं धर्म कर्तव्य समजलं आणि त्यात त्यांचं प्राणही गेलं तरी त्यांनी कसली पर्वा नाही केली. यासाठीच आम्ही हा किल्ला निवडला, सिंहगड किल्ला, कोंढाणा किल्ला. आपल्या महाराजांचे आणि त्यांच्या मावळ्यांचे खूप म्हणजे खूप बलिदान गेलेले आहेत मावळ्यांचे, तेव्हा आपल्याला कुठे हे स्वराज्य मिळालेले आहे. हे दिसतात तेवढे सोपं असं नाही आहे. तर आताच्या व्हिडिओचा मी हा इथे एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आपला किल्ला, हा सिंहगड किल्ला कसा वाटला, कशी वाटली लहान मुलांची सर्व मेहनत, हे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर हा किल्ला बनवण्यासाठी आपल्याला या लहान मुलांनी खूप सहकार्य केलं आणि खूप मदत केली आणि त्यांच्या या आवडीमुळेच आपण हे शक्य करू शक्य करू शकलोय.
व्हिडिओ
जय जय भवानी. सर्वांना पुन्हा एकदा माझ्याकडून तुमच्या तुम्हा सर्वांना व तुमच्या कुटुंबाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.